अकोले नगरपंचायतीमध्ये सध्या राजकीय वाद शिगेला पोहोचलाय. नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांच्या विरोधात काही नगरसेवकांनी मोर्चा उभारलाय आणि त्यांना पदावरून हटवण्याचे प्रयत्न काही नगरसेवकांनी सुरू केले आहेत. एम एच मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी तीन महिन्यांपूर्वी आज दिनांक या एपिसोडमध्ये अकोले नगरपंचायत नगराध्यक्ष बदलाची बातमी प्रसारित केली होती. नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांना पदावरून हटवण्याचे जोरदार प्रयत्न काही नगरसेवकांकडून सुरू झालेत. मात्र बाळासाहेब वडजे यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल करेपर्यंत ते पोहोचलेच नाहीत. नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांना गटनेते पदावरून रिक्त करून त्यांच्या जागी प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक सागर चौधरी यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी नगरसेवक हितेश कुंभार यांनी सूचना मांडली आणि माजी नगराध्यक्षा सोनालीताई नाईकवाडी यांनी अनुमोदन दिले. भाजप आघाडीतील बहुसंख्य नगरसेवक या बैठकीला उपस्थित होते. मात्र या घडामोडींमुळे नगरपंचायतीत राजकीय तणाव निर्माण झालाय. संपूर्ण घडामोडींचा तपशील आणि वैधता तपासण्यासाठी हे प्रकरण आता अहिल्यानगर जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलं आहे अशी माहिती आहे. तर पुढील एक दोन दिवसातच यावर पहिली सुनावणी होणार असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी काय निर्णय घेतील याकडे सर्व नगरसेवकांचं लक्ष लागलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णयच या राजकीय संघर्षाची पुढील दिशा ठरवणार आहे. अकोले नगरपंचायत स्थापन होऊन आज जवळपास दहा वर्ष झाली. ग्रामपंचायतीपासून नगरपंचायतीपर्यंतचा प्रवास अकोलेकरांच्या अपेक्षा घेऊन सुरू झाला होता. पण नगरपंचायत नको, ग्रामपंचायतच बरी होती असं मत आता लोकांमधून येत आहे. त्यामुळं सत्तेवर बसणाऱ्यांना विचार करावा लागेल काही भावना निर्माण झाली आहे. विकासाच्या नावे आलेल्या कोट्यावधींच्या निधीचा वापर अद्याप का अपुरा वाटतोय? शहरातील बसस्थानक, बाजारतळासारखी कामही नगरपंचायतची जबाबदारी असतानाही आमदार लहामटे यांच्या माध्यमातून आणलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीतून मार्गी लागली आहेत. नगरसेवकांचा सोळा ते सतरा महिन्यांचा कार्यकाळ शिल्लक आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. लोकांनी निवडून दिलेल्या नगरसेवकांनी आता लोकांच्या सोयी सुविधांसाठी आपापल्या प्रभागात लक्ष देणं गरजेचं आहे. जनतेनं तुमच्यावर टाकलेला विश्वास तुमच्या कामगिरीतूनच परत फेडला जाईल आणि शेवटी काम करणाऱ्यालाच अकोलेकर निवडून देतील. शब्दांनी नाही तर कामातून मतांची किंमत चुकती करायची वेळ आली आहे, अन्यथा जनता निवडून देणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.